नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज पारनेर येथे एकूण सोळा हजार तीनशे नव्वद कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला तीन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा तीन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे दोन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. चार नंबर क्वालिटीचा कांदा पाचशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टा गोल्टी कांद्याला दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.